नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची महत्त्वाची बातमी असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषदच्या आजची बातमी काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, पुढारीमध्ये आलेली बातमी आहे, अतिशय महत्त्वाची बातमी आपल्याला पाहायला मिळते. परिचारिका परीक्षेत प्रवेश नाकारल्याने केंद्रावरच या ठिकाणी गोंधळ, नावात विसंगतीचे कारण अनेक परीक्षार्थी परीक्षेला मुकले. तर बघा, अनेक परीक्षार्थी या ठिकाणी परीक्षेला मुकलेले पाहायला मिळत आहेत. संपूर्ण माहिती काय, छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या मेगा भरती अंतर्गत आरोग्य विभागातील ए एन एम म्हणजेच परिचारिका परीक्षेत हॉल तिकीट आणि ओळखीचा पुरावा यातील नावात विसंगती दिसून आल्याने अनेक महिला परीक्षार्थींनी प्रवेश नाकारण्यात आल्याने एकच गोंधळ उडाला. शहरातील चिकलठाणा एम I D सीतील I on केंद्रावर रविवारी दिनांक सोळा तारखेला हा प्रकार घडला. यावेळी परीक्षार्थी महिला व नातेवाईकांनी विविध कारणे व पुरावे म्हणून कागदपत्रे दाखवूनही त्यांना प्रवेश नाकारण्यात आला. परिणामी नातेवाईकांसह परीक्षार्थी महिलांनी गोंधळ घातला, मात्र तरीही परीक्षार्थींना बाहेरच थांबवण्यात त्या ठिकाणी आली. जिल्हा परिषदेच्या मेगा भरती अंतर्गत आरोग्य विभागातील ए एन एम म्हणजेच परिचारिका आणि ग्रामसेवक पदासाठी ऑनलाईन परीक्षा दिनांक तेरा ते एकवीस जून दरम्यान घेण्यात येत आहे. सोळा जून रोजी या केंद्रावर सकाळी साडेआठ ते साडेदहा या वेळेत कंत्राटी ग्रामसेवकांची परीक्षा झाली. तर दुपारी साडेबारा ते अडीच आणि सायंकाळी साडेचार ते साडेसहा अशा दोन सत्रात परिचारिका पदांसाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. या दोन सत्रात सुमारे अठराशेच्या वर परीक्षार्थींनी परीक्षा दिली. हॉल तिकीट आणि ओळखपत्रावरील नाव पाहून एकेकाला हॉलमध्ये सोडण्यात येत होते. दोन्हीवरील नावे सारखे नसलेल्या काही महिलांना प्रवेश नाकारण्यात आला, त्यावरून हा प्रकार घडला. सकाळच्या सत्रात ग्रामसेवकाच्या परीक्षेदरम्यान हा प्रकार झाला नाही. तसेच वाळूज येथील केंद्रावरही सुरळीत परीक्षा पार पडली असा दावा प्रशासनाने केलेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, विद्यार्थिनींनी घेतली पोलीस ठाण्यात धाव. या प्रकरणी प्रेरणा साळवे, अश्विनी छडीदार, रंजना मुळे, भाग्यश्री पंडागळे, मंगल काकडे, संगीता शेलार, राधा जाधव, अनिता थोरात, प्रमिला रगडे, वर्षा हिवाळे, जयश्री वाठोरे यांच्यासह अन्य विद्यार्थिनींनी Chikalthana M I D C police ठाण्यात धाव घेतली. तर बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा, हॉल तिकीटवर स्पष्ट स्पष्ट सूचना देण्यात आल्याचे माहिती या ठिकाणी पाहायला मिळते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत जिल्हा परिषदेचे सुदर्शन तुपे यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यानंतर जर आपण पाहिले तर बघा, मंगल काकडे परीक्षार्थी आहेत, त्यांनी देखील या ठिकाणी म्हटलेलं आहे मॅरेज सर्टिफिकेटचा अट्टहास का. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्यांना कोणाला असा प्र या ठिकाणी त्रास होत असेल तर बघा, पुढील ज्या काही परीक्षा आता तुमच्या बाकी असतील तर परीक्षेसाठी या ठिकाणी एक तुम्हाला सोल्युशन देखील सांगतोय. बघा, जो काही प्रकार तुमचा असेल नावात बदलाचा, तर त्या संदर्भात तुम्हाला बघा शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती हा जो काही प्रकार आहे, संपूर्ण जो काही संबंधित मजकूर आहे तो लिहायचा आहे आणि तो तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी ॲफिडेविट करून आणायचा आहे. जर तुम्ही ॲफिडेविट करून त्या ठिकाणी दाखवलं तर तुम्हाला परीक्षेच्या प्रवे त्या ठिकाणी प्रवेश जो आहे तो त्या ठिकाणी मिळू शकतो. त्यासाठीचं सोल्युशन होतं. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.